नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही ऐकलं का कर्जमाफी होणार आहे म्हणून? मागील दोन तीन दिवस झाले न्यूज चॅनलवर एकच न्यूज चालू आहे. मी बी पाहतो, तुम्ही सुद्धा पाहत असाल की कर्जमाफी होणार आहे बा, आता कर्जमाफी होणार आहे. नेमकी कर्जमाफी कधी होणार आहे आणि ही बातमी कितपर्यंत खरी आहे ती आपण पाहणार आहोत. कशा प्रकारे आपल्याला निवडणुकीच्या वक्ती कर्जमाफीचं गाजर देण्यात आलं आणि आता त्या आता पुन्हासुद्धा आपल्याला हे गाजर देणार आहेत की काय, का खरंच आपली कर्जमाफी होणार आहे, सर्व अपडेट पाहूया. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बी करू शकता. चला तर आपण समोर पाहूया. तर मित्रांनो, न्यूज चॅनलवाले न्यूज देतात की कर्जमाफी होणार आहे वा कर्जमाफी होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आताच माहिती दिली की कर्जमाफी होणार आहे, अशी मी काही न्यूज पाहिली होती. पण हे बोलताना ते एक शेवटी शब्द वापरतात मित्रांनो की सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार. आजपर्यंत मला हे समजलं नाही यांचे सूत्र आहेत कोण नेमके. तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता हे सूत्र नेमके आहेत कोण जे यायला सांगतात की असं असं होणार आहे. याचा पत्ता पहिले लावायला गरजेचं आहे, कारण की असे सूत्र अजून मला नाही सापडले. मी न्यूज चॅनल चालवतो पण मला पण असं कोणते सूत्र नाही आहेत की जे मला अशी माहिती सांगतील. पण याचे सूत्र मुख्यमंत्र्याच्या घरा लोक आहेत. ठीक आहे बा, असतील याचे काही सूत्र. तर या सूत्रांच्या डोळे माहिती मिळाली की कर्जमाफी होणार आहे म्हणून. आता कर्जमाफी होणार आहे म्हणजे शेतकरी खुश झाला, शेतकरी खुश. मागच्या बार निवडणुकीच्या वक्ती शेतकरी खुश, शेतकरी खुश झाला, कसा कार्यक्रम केला आपला ते ना दाबून, यावेळेसुद्धा आपला कार्यक्रम होऊ शकते. म्हणून शेतकऱ्यांनी जास्त खुश व्हायची गरज नाही आहे. हे फक्त बोलून बोलून तोंडाच्या वाफा गमावतात, दुसरं काहीच करत नाहीत. शंभर रोजचे शंभर दोनशे जी आर काढतात, एकाला अंमलबजावणी मिळत नाही. तुम्हाला सांगतो कर्जमाफी कधी होणार आहे, होणार आहे. यांच्या मेंटली प्रेशर तयार होणार आहे. आंदोलनंसुद्धा होत आहेत, त्यांचा यांच्यावर काही फरक पडत नाही आहे. याला पूर्ण बहुमत आहे, कोणाचाही कार्यक्रम करू शकतात. आज मी तुम्हाला व्हिडिओ सांगत आहे, उद्या मलाही कार्यक्रम करू शकतात की हा अशा माहिती कोण सांगते. म्हणून मी काही याच्या विरोधात जास्त बोलत नाही. याच्या विरोधात काही बोललो तर तुम्ही व्हिडिओ पाहायसान, मलाच कार्यक्रम करून टाकतील, बस तुम्ही दाबून लागतील मला घोळे. म्हणून याच्या विरोधात काही बोलायला पुरत नाही भाऊ. आपला हा कार्यक्रम चांगला आहे, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकता तर लक्षात ठेवा, कर्जमाफी या वर्षात होणार आहे असं वाटते मित्रांनो. कारण की या बारेना स्वतः मुख्यमंत्री लाईव्ह आले होते, त्यांनी सांगितलं. त्या दिवशी मुख्यमंत्री लाईव्ह आले, ते म्हणाले की पाच वर्षात दोनदा कर्जमाफी देण्यापेक्षा आम्ही काहीतरी असं करणार की शेतकरी कर्जमुक्त होईल आणि कर्जमाफीचं आम्ही आश्वासन दिलं आहे ते पाळूया, असं ते म्हणाले. असं तर ते मागच्या बारसुद्धा त्यांनी सांगितलं होतं की कोरा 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 शेतकऱ्याचा सातबारा कोरा, पण कोरा तर काही झाला नाही, आम्हाला लागला घोळा. तर ठीक आहे, काही अपडेट आला तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.